आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा शैक्षणिक सत्र दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीसमध्ये अतिरिक्त ठरलेल्या शिक्षकांच्या समायोजनाच्या संदर्भातला आहे. अर्थात हे समायोजन नेमकं कोणत्या तारखेपर्यंत करायचं आहे हे आज आपण एका जिल्ह्याच्या पत्राच्या माध्यमातून जाणून घेऊया. या पत्राचा संदर्भ आहे शासन निर्णय दिनांक पंधरा तीन दोन हजार पंचवीस आणि माननीय शिक्षण संचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक यांचं पत्र दिनांक अठ्ठावीस चार दोन हजार पंचवीस. अशाच प्रकारचे विविध शैक्षणिक निर्णय, शासन जी आर जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. आजच्या पत्राचा विषय आहे सन दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीसच्या संच मान्यता वाटपाबाबत व संच मान्यतेनुसार अतिरिक्त शिक्षकांच्या समायोजनाच्या बाबत आणि दोन महत्त्वाचे संदर्भही आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. पत्र जरी एका जिल्ह्याचं असलं तरी पत्राचे संदर्भ मात्र माननीय शिक्षण संचालक आणि शासन निर्णयाच्या संदर्भातले आहेत. आता आपण जाणून घेऊया या पत्रात काय म्हटलं ते. उपरोक्त विषयाबाबत कळविण्यात येते की शासन निर्णय दिनांक पंधरा तीन दोन हजार चोवीस अन्वये राज्यातील मान्यताप्राप्त खाजगी अनुदानित, अंशतः अनुदानित व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक व अध्यापक विद्यालयातील अतिरिक्त शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या समायोजनाबाबत अनुसरावयाची सुधारित कार्यपद्धती ही विशद केली आहे. सन दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीसची संच मान्यता शासन निर्णय दिनांक पंधरा तीन दोन हजार चोवीस मधील सुधारित संच मान्यता निकषानुसार शाळा व्यवस्थापन प्रकारानुसार दिनांक तीस नऊ दोन हजार चोवीस रोजीच्या पटावर नोंद असलेल्या आधार वैध विद्यार्थी संख्येनुसार शिक्षणाधिकारी लॉग इनला उपलब्ध करून देण्यात आली आहे. तेव्हा सन दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीसच्या संच मान्यता वितरित करण्यासाठी खालीलप्रमाणे कॅम्प आयोजित करण्यात आलेला आहे. लातूर जिल्ह्याच्या संदर्भातलं हे महत्त्वाचं पत्र आहे. तालुका, कॅम्प दिनांक, वेळ आणि कॅम्पचं स्थळ हे आपण या ठिकाणी पाहू शकता. तरी संच मान्यता वरीलप्रमाणे कॅम्पमध्ये हस्तगत करून घेऊन सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या संच मान्यतेनुसार अतिरिक्त झालेल्या सहशिक्षकांचे प्रथम आपल्या संस्थेअंतर्गत रिक्त असलेल्या सहशिक्षक पदावर समायोजन करून घ्यावे व सेवा ज्येष्ठता व बिंदू नामावलीनुसार उर्वरित अतिरिक्त सहशिक्षकांची माहिती सोबतच्या विहित प्रपत्रामध्ये दिनांक आठ पाच दोन हजार पंचवीस रोजी शिक्षण विभाग माध्यमिक जिल्हा परिषद लातूर या कार्यालयात सादर करावी. तसेच सन दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीसच्या संच मान्यतेनुसार रिक्त असलेल्या सहशिक्षक पदांची माहिती सोबतच्या विहित प्रपत्रामध्ये दिनांक आठ पाच दोन हजार पंचवीस रोजी शिक्षण विभाग माध्यमिक जिल्हा परिषद लातूर या कार्यालयात सादर करावी. शाळेचा अनुदान प्रकार अनुदानित, अंशतः अनुदानित व व्यवस्थापन प्रकार समान असणाऱ्या शाळांमध्ये रिक्त पदांवर अतिरिक्त शिक्षक कर्मचारी यांचे समायोजन दिनांक तेरा पाच दोन हजार पंचवीस पर्यंत पूर्ण करण्याबाबत आदेशित करण्यात आलेले आहे. दिनांक तेरा पाच दोन हजार पंचवीस रोजी समायोजन झाल्यानंतर समायोजन झालेल्या शिक्षकांचे वेतन अनुदान मूळ शाळेतून आहरित केले जाणार नाही याची दक्षता घ्यावी. संबंधित अतिरिक्त सहशिक्षकांचे वेतन मूळ शाळेतून आहरित झाल्यास त्याची सर्वस्वी जबाबदारी आपली राहील याची नोंद घ्यावी. सोबत अतिरिक्त व रिक्त पदांची माहिती सादर करण्यासाठी विहित प्रपत्र हे दिलेले आहे, असं माननीय शिक्षणाधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद लातूर यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलेलं आहे. पत्र जरी लातूर जिल्ह्याच्या संदर्भातलं असलं तरी पत्राचा संदर्भ हा शासन निर्णय आणि माननीय शिक्षण संचालक यांच्या पत्राच्या संदर्भातला आहे. सदर पत्र आपण या ठिकाणी थोडक्यात जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.